या आंब्याला चांगलं धुवून पुसून कापून किसून नाही का असे काप केले आहे. याचा का आंब्याचा मुरब्बा बनवत आहे मी. किसून याच्यामध्ये साखर टाकून राहिली. एक गिलास टाकत आहे. त्याच्यानंतर थोडी साखर टाकत आहे, कारण हे आंबे नका आंबट नाही आहे, त्याच्यामुळे मी साखर कमी वापरून राहिली. आता गॅसवर मांडून राहिली. आता ह्या गॅसवर मांडून आता याला नका पूर्ण मिक्स करून टाकते. मिक्स केल्यानंतर मग आता हे साखर पूर्ण विरघळून जाणार, याचं पाणी होणार साखरेचं, याच्यामध्ये हे पूर्ण शिजून जाणार. कमी गॅसवर ठेवायचं, मोठा गॅस नाही करायचं. आता याला थोडंसं असंच नका फिरवत राहायचं साखर विरघळपर्यंत. आता ना पहा, आता एक छान मुरब्बा छान शिजून गेला आहे, छान झाला छान. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ टाकून राहिली आणि थोडंसं आपलं हे मनुका टाकून राहिली, आपली किसमिस, विलायचीचा भुरका टाकून राहिला. तुम्ही याच्याऐवजी हे काळी मिरीचा भुरका पण टाकू शकता, दालचिनीचा थोडासा भुरका टाकू शकता बारीक करून. आता छान शिजला आहे. आता मी गॅस बंद केला आहे, करत आहे. हा मैत्रीण, आता मुरब्बा छान आता तयार झाला आहे. मी आता डब्यामध्ये काढून ठेवला, आपला आपला प्लास्टिकचा डब्बा आहे, त्यात काढून ठेवला. आता खाण्यासाठी तयार झाला मुरब्बा. लहान मुलाला, मोठ्या माणसाला उन्हाळ्यामध्ये करत जा, असे आंबे भरपूर राहते. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.